नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज 24 तास. आज 24 तास मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील खानापूर येथून. राहत्या घरासमोरून गेलंय सोयाबीन चोरी. घराबाहेर पोर्चमध्ये साठवण्यात आलेलं सोयाबीन चोरी गेलंय. नवनाथ किरण भगत असं सोयाबीन चोरी गेलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. नवनाथ किरण भगत, राहणार खानापूर, भगत फाटा, तालुका जुन्नर असं शेतकऱ्याचं नाव असून त्यांच्या घरासमोरील पोर्चमध्ये त्यांनी सोयाबीनचे कट्टे ठेवले होते. कोणी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या सोयाबीनचे 4 कट्टे चोरून नेल्याची घटना घडली आहे. अंदाजे 280 किलो सोयाबीन चोरट्यांनी लंपास केले. अशा प्रकारची फिर्याद नवनाथ भगत यांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली असता अज्ञातांविरुद्ध कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जुन्नर पोलीस करत आहेत. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.